दरवर्षीप्रमाणे याही वर्ष नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंड अंध विद्यालय श्रीरामपूर येथे रमजान ईद उल फित्र म्हणजेच रमजान ईद मिलन कार्यक्रम आल शेख यांच्या परिवारातर्फे अंध विद्यालय श्रीरामपूर येथे आयोजित करण्यात आले. यावेळी नॅशनल असोसिएशन फॉर ब्लाइंडचे संस्थापक अध्यक्ष भागचंद चुडीवाल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की संस्था कोणतीही असो, परंतु चालवणे मोठे अवघड असते. त्यांनी आपल्या मनोगत व्यक्त करताना सांगितले. यावेळी खासदार वाघचौरे साहेब यांचे चिरंजीव तसेच इंदिरा काँग्रेसचे सचिन गुजर, पंचायत समिती श्रीरामपूरचे सभापती वंदनाताई मुरकुटे, बेलापूर खुर्दचे सरपंच प्रणाली भक्त, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद नवले पाटील, माजी बेलापूर ग्रामपंचायत सरपंच भरत शेठ साळुंखे, श्रीरामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अभिषेक खंडागळे पाटील, बेलापूर खुर्दचे उपसरपंच दीपक बारहाते, सामाजिक कार्यकर्ते आलम भाई शेख, ज्येष्ठ पत्रकार देविदास देसाई, विष्णुपंत डावरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच doctor Bhatia Aastha hospital, doctor Karwa, doctor Rashinkar, doctor Alam Dhoble sir, TVS showroom manager, Maharashtra bank manager Burude sir, Prashant Ladda, advocate Rahul Lakhotia, Babanrao Tale, Jetwa Sarakhtar Pathan, Rohit Bagwan, Rafiq Sayyad, MSS न्यूजचे मुख्य संपादक मुसा सय्यद, प्रशांत मुंडलिक, अंधविद्यालयाचे संपूर्ण स्टॉप. सूत्रसंचालन शेलार सर यांनी केला तर आभार मॅडम यांनी मानले. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS news साठी एजाज सय्यद, बेलापूर.
या ठिकाणी आलेले आहेत त्या सर्वांचं, बंधू भगिनींचं मी मनापासून स्वागत करतो. श्रीरामपूरची ही जी अंधसंस्था आहे तर ही 1985 साली मी कवी कुसुमाग्रजांच्या हस्ते ह्या संस्थेचं उद्घाटन केलं. आणि तात्यासाहेब त्यावेळेस, तात्यासाहेब म्हणजे कवी कुसुमाग्रज, तात्यासाहेब त्यावेळेस त्यांच्या भाषणात असं म्हणाले होते की भागचंदजी, संस्था तर सगळेच काढतात, संस्था काढणं सोपं आहे, पण ती चालवणं आणि टिकवणं अतिशय अवघड आहे. तर तुमची संस्था चालली पाहिजे, टिकली पाहिजे.
या माध्यमातून आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या वतीने आलमभाईंना आणि चुडीवाल साहेबांना सांगू इच्छितो की या शाळेसाठी जी काही मदत लागेल, सहकार्य लागेल, या मुलांसाठी जो काही आम्हाला म्हणजे साहेबांच्या खासदारकीच्या माध्यमातून हातभार लावता येईल तर 100% आपण ते करू. आणि काही असेल तर नक्की सांगा आणि सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यस.
आज बेलापूर खुर्द येथील आलमभाई आणि त्यांच्या कुटुंबियाने श्रीरामपूर येथील अंध शाळेला रमजान ईद निमित्त शीरखुर्माची मेजवानी या ठिकाणी दिली आणि त्यावेळेस सगळे मान्यवर उपस्थित होते आणि आमच्या सत्यमेव जयते ग्रुपचे सन्मान्य सदस्य विष्णुपंत डावरे देखील उपस्थित होते आणि त्यांनी सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी 1000 रुपयाची देणगी या अंधशाळेला दिली. त्याबद्दल सत्यमेव जयते ग्रुपच्या वतीनं विष्णुपंत डावरे यांना धन्यवाद.
शेवटचं या ठिकाणी एवढं सांगतो, आलमभाई तुम्ही जे आता बेलापूर खुर्द किंवा माझं एक गाव आहे ही जी कविता केली, अतिशय सुंदर सुंदर कविता केली व त्या कवितेवर मी एवढं सांगेल की आपलं गाव आजही असंच राहणार, कालही असंच होतं आणि उद्याही तुमचं तसंच राहणार. या ठिकाणी मी एवढं सुंदर असा गोड कार्यक्रम घेतला याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
उन्नबी सभी को हमारी न्याप की ओर से ईद मिलाद की शुभकामनाएं. सर्वजण या ठिकाणी आलात, आमच्या अंधशाळेला भेट दिलीत. ईद मिलादच्या निमित्ताने का होईना आपण सर्वजण एकत्रित येतो आणि हा आनंद आपल्याला आलमभाईच्या मार्फत मिळत आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचे आभार मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करून आपल्यासाठी या ठिकाणी शिरकुर्मा आणि जी कांदा भजी चविष्ट बनवलेली आहेत त्याचा आपण नक्कीच आस्वाद घ्यायचा आहे अशी मी सर्वांना विनंती करते व आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. धन्यवाद.